जालन्यातील अंतरवाली सराटी इथं जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी भाजपचे आमदार सुरेश धस पुन्हा एकदा पोहोचलेले आहेत. तिन्ही देखील गॅझेट लागू करण्यात यावेत ही यासह अनेक मागण्या जरांगे पाटलांच्या आहेत आणि आता सुरेश धस यांच्यासोबत ते चर्चा करतायत. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. विशाल, आपण पाहतोय पुन्हा एकदा सुरेश धस जरांगे पाटलांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काय नेमकी चर्चा होतीये?
अगदी खरं आहे, 2 दिवसातली सुरेश धसांची दुसरी भेट आहे. सुरेश धस परवा पण मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते, मात्र रात्री उशिरा गेल्यामुळे फारशी भेट झाली नव्हती. दुसऱ्या दिवशी फोनवर बोलणं झालं आणि राज्य सरकारकडनं त्यांनी जरांगे पाटील यांनी उपोषण सोडावं अशा पद्धतीची विनंती केली. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी काही मागण्या मांडल्या होत्या आणि त्या मागण्या मांडण्या होईपर्यंत माघार घेणार नाही अशा पद्धतीचं चित्र होतं. तर सुरेश धस राज्य सरकारबाबत सोबत याबाबत बोलणार होते आणि आता सुरेश धस या ठिकाणी दाखल झाले आहे. मनोज जरांगे पाटील यांना राज्य सरकारनं काय सांगितलं या पद्धतीची सगळी माहिती ते मनोज जरांगे पाटील यांना देण्याचा प्रयत्न करताय. मात्र तुर्तास मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घ्यावं अशा पद्धतीचा त्यांचा आग्रह आहे. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळलेली आहे. कालपर्यंत ते उपचार सुद्धा घेत नव्हते. काल संध्याकाळपासून त्यांनी उपचार घ्यायला सुरुवात केली. मात्र राज्य सरकार तुमच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहे अशा पद्धतीचा निरोप सुरेश धस घेऊन आलेले आहेत आणि जरांगे पाटलांना तेच समजावण्याचा प्रयत्न करतायत. जरांगे पाटील आता त्यांच्याशी चर्चा करत आहे आणि त्यानंतर जरांगे पाटील तिथं उपस्थित असलेल्या सगळ्या समाज बांधवांशी बोलणार आणि त्यानंतर ते उपोषण सोडणार की नाही याबाबत निर्णय घेतील. खरं तर जरांगे पाटील यांनी काल उपोषण सोडवू आणि रस्त्यावरची लढाई लढू अशा पद्धतीची निर्वाणीची भाषा केली होती आणि उपोषण सोडण्याचे संकेत दिले होते.
हो
मात्र आता सुरेश धस यांची शिष्टाई किती कामाला येते आणि सुरेश धस खरंच जरांगे पाटील यांची मनधरणी करतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. जी
विशाल, त्या दोघांमध्ये आपल्याला पाहतोय आपण महत्वाची चर्चा सुरू आहे. मात्र मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबईत धडकण्याचे संकेत दिलेत का? कारण त्यांनी रस्त्यावर उतरण्याची भाषा केलेली आहे. आपल्याला आठवतंय गेल्या वेळेसच्या आंदोलनावेळी ते मुंबईमध्ये पोहोचलेले होते. नवी मुंबईमध्ये वाशीपर्यंत त्यांचे संपूर्ण समर्थक आणि मनोज जरांगे पाटील स्वतः आले होते. पुन्हा एकदा ते मुंबईत धडकू शकतात?
अगदी खरं आहे. त्यांनी आता रस्त्यावरच्या आंदोलनाची भाषा केली आहे, कारण राज्य सरकार जर दुर्लक्ष करत असेल, मराठ्यांची चिंता करणार नसेल तर आंदोलनाशिवाय पर्याय नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काल बरेच मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक आंतरवाली सराटीत दाखल झाले होते आणि यावेळेस चला मुंबईला सूक्ष्मोक्ष लावू अशा पद्धतीची भाषा त्यांची सुरू होती. मात्र मनोज जरांगे पाटीलनी त्या सगळ्या लोकांना तुर्तास तरी शांत केलं आहे. राज्य सरकार काय करतंय हे आपण बघू आणि जर राज्य सरकार दुर्लक्षच करणार असेल तर आंदोलनाशिवाय पर्याय नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. गेल्या वेळेस तुम्ही जसं म्हणाले ते मुंबईत गेले होते, त्यावेळेस स्वतः राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे तिथे आले होते आणि त्यांनी हे सगळं आंदोलन मागे घ्यायला जरांगे पाटील यांना विनंती केली होती आणि काल मर्यादेत तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करू अशा पद्धतीचं आश्वासनही दिलं होतं. मात्र तेही आश्वासन पूर्ण झालं नाही असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. गेल्या वेळेस सरकारनं आमची आश्वासनावर बोळवण केली, यावेळेस आम्ही आश्वासनावर बोळवण होऊ देणार नाही, काहीतरी ठोस घेऊ अथवा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, प्रसंगी mumbai ला जावं लागलं तरी मागे पुढे पाहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मनोज जरांगे पाटील सह सगळ्या आंदोलकांनी घेतलेली आहे.
विशाल, जरांगे पाटलांच्या विविध मागण्या आहेत, मात्र वारंवार ते म्हणतायत की अंमलबजावणीचं काय, अंमलबजावणीच्या मुद्द्यावर ते वारंवार सातत्यानं आपल्याला भर देताना दिसत आहेत. शिंदे समितीकडे जे गॅझेट आहेत ते कधी लागू करणार हा देखील त्यांचा एक महत्त्वाचा सवाल आहे.
अगदी खरं आहे, हैदराबाद गॅझेटियर लागू करा असं त्यांचं म्हणणं आहे, सोबतच कोल्हापूर गॅझेटियर लागू करा असं त्यांचं म्हणणं आहे. सगळे सोयरेचा कायद्याबाबत तुम्ही प्रारूप समिती नेमली होती, त्याचं काय झालं, त्याचं पुढे कसं करणार, ते लागू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्याच्यात काही हालचाल नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सोबतच शिंदे समिती स्थापन केली होती, मात्र आता शिंदे समितीचं कार्यालय सुद्धा अस्तित्वात नाही, तर हे कार्यालय पुन्हा सुरू करावं आणि शिंदे समितीला मुदतवाढ देऊन त्यांचं काम सुरू ठेवावं अशा पद्धतीच्या त्यांच्या मागण्या आहे. आणि सरसकट ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे आणि या मागण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत या सगळ्या मागण्या मान्य होत नाही, सगळे सोयरीची अंमलबजावणी करत नाही, तोपर्यंत माघार नाही अशा पद्धतीचा त्यांचा पवित्रा आहे आणि म्हणूनच त्यांचं हे सातवं उपोषण सुरू आहे. सरकार फक्त घोषणा करतंय, सरकार फक्त आश्वासन देते आणि त्यावर बोळवण करते, अंमलबजावणी कधी करणार असा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यासाठीच आता ते रस्त्यावर उतरण्याची भाषा करतायत. कार्यकर्त्यांसोबत ते संवाद साधणार आहे आणि यापुढे आता उपोषण नको, तर आता रस्त्यावरची लढाई लढू आणि त्यातूनच आपल्या मागण्या पूर्ण करून घेऊ अशा पद्धतीची त्यांची सध्या तरी निर्वाणीची भाषा दिसते. आता सुरेश धस तिथे गेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करताय, नक्की राज्य सरकारकडनं ते काही निरोप घेऊन आले आहेत का, त्यांच्या मागण्याबाबत काही सकारात्मकता आहे का, या सगळ्यांचा मनोज जरांगे पाटील अभ्यास करतील आणि त्यानंतर तिथं उपस्थित आंदोलकांशी बोलणार आहे. यानंतरच आता नक्की काही तडजोड झाली आहे का किंवा मनोज जरांगे पाटील उपोषण मागे घेणार का हे आपल्याला कळू शकेल. जी
निश्चितच आता मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेता सुरेश धस यांच्याशी बोलणं झाल्यानंतर हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र विशाल, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, गेल्या वेळी जरांगे पाटलांनी आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर सरकारच्या वतीनं हालचाली वाढलेल्या आपण बघितलेल्या होत्या. शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये सातत्यानं जात होती, मात्र या आंदोलनाच्या वेळी आपल्याला थोडंसं चित्र वेगळं दिसतंय. जरी सुरेश धस सरकारच्या वतीनं त्यांच्यासमोर आपली भूमिका मांडत असले तरी देखील शिष्टमंडळ अद्यापही त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये.
अगदी खरं आहे. आतापर्यंत जरांगे पाटलांची जीही काही उपोषण झाली ती सोडवण्यासाठी किंवा जरांगे पाटलांची मनधरणी करण्यासाठी, समजूत घालण्यासाठी सातत्यानं मंत्री जात होते, मात्र यावेळेस असं चित्र दिसलं नाही. कारण ज्यावेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसले पहिल्याच दिवशी सरकारकडनं एक पत्र त्यांना पाठवण्यात आलं होतं, तहसीलदार हे पत्र घेऊन आले होते आणि त्यात तुमच्या मागण्यांकडे सकारात्मकतेनं सरकार बघतंय, काही काम अजूनही सुरू आहे, गॅझेटियर बाबत अभ्यास सुरू आहे, त्यावर अभ्यास समिती नेमली आहे, इतकंच नाही तर शिंदे समितीचंही काम सुरू आहे आणि याबाबतचा अंतिम अहवाल तयार करायचा आहे अशा पद्धतीचं जरांगे पाटलांना सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्यावं, यात जशी जशी प्रगती होईल तसं आपल्याला देण्यात येईल माहिती अशा पद्धतीचं सांगण्यात आलं होतं.
हो,
मात्र जरांगे पाटलांचं आश्वासनावर आता विश्वास नाही असं म्हणणं आहे. सातत्यानं फक्त आश्वासन देऊन मराठा समाजाला काहीही फायदा होत नाही, उलट मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आश्वासनांपलीकडे आता राज्य सरकार काय देणार हे आम्हाला पाहायचंय असं त्यांचं म्हणणं आहे. सातत्यानं प्रशासनातील काही अधिकारी, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी हे त्यांच्यापर्यंत गेले आणि त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातनं त्यांचं समाधान झालं नाही. अखेर त्यामुळेच 2 दिवसांपूर्वी सुरेश धस स्वतः तिथे गेले होते आणि त्यांनी सुद्धा सरकारच्या वतीनं काही बाजू मांडण्याचा तिथे प्रयत्न केला. त्यानंतर सुरेश धसांना त्यांनी काही मागण्या सांगितल्या. सुरेश धस हे याबाबत मुख्यमंत्री आणि इतर काही नेत्यांशी बोलणार होते आणि त्यानंतर ही सगळी माहिती घेऊन जरांगे पाटील यांना भेटायला येणार होते. आता खरंच सुरेश धस ही सगळी माहिती घेऊन आले आहेत का आणि मनोज जरांगे पाटील यांचं या सगळ्या माहितीवर समाधान होतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य सरकारला जर आरक्षण द्यायचं नसेल तर राज्य सरकारने स्पष्टपणे तसं नाही सांगावं, आम्ही आमची लढाई लढायला समर्थ आहे, अशा पद्धतीचा सुद्धा आता मनोज जरांगे पाटील यांचा सूर आहे. त्यामुळं एकीकडं सरकारनं दुर्लक्ष केलं, मंत्री तिथे गेले नाही, मात्र सरकारच्या वतीनं सुरेश धस आता तिथे गेले, ते कितपत सरकारची बाजू मांडण्यात यशस्वी ठरतात यावरच आता उपोषणाचं आजचं भवितव्य अवलंबून असणार आहे. जर हे समाधान झालं तर मनोज जरांगे पाटील आज उपोषण सोडतील आणि त्यानंतर त्यांची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच आपण पाहतोय की भाजपचे आमदार आहेत सुरेश धस, त्यांची शिष्टाई आता फळाला येते का हे पाहावं लागणार आहे, कारण ते पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. ते जरांगेंसोबत चर्चा करतायत, सरकारची भूमिका त्यांना समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न करतायत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे देखील त्या ठिकाणी सध्या पोहोचल्याची दृश्य आपण पाहतोय. हे दोन्ही नेते आता जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न करतायत, त्यामुळे जरांगे पाटील आपलं उपोषण आज स्थगित करणार का, उपोषण मागे घेणार का हे पाहावं लागणार आहे, किंवा पुढची या संदर्भातली आंदोलनाची कशी काय दिशा असणार आहे या संदर्भातही जरांगे पाटील काही ठोस निर्णय आज घेतात का हे पाहावं लागणार आहे.